आणि साहजिकच आहे, मुलांना रोज भाजी चपाती आपण बनवतोच आणि त्यांना पण कंटाळा येतो ते खाऊन खाऊन, तर मग मुलांना वेगळं पाहिजेलच असतं, हे बनव ते बनव. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे 12 आणि आज खूप उशीर झाला. सेकंड फ्लोअरचा जो मास्टर बाथरूम आहे तो आज मला क्लीन करायचा होता, तो क्लीन करून झाला आणि मला हेअर वॉश पण करायचा होता. पण सकाळीच मी काय केलं, केसांची छान मसाज केली ऑइल लावून 15-20 मिनटं आणि मग माझं आवरून झालं आणि म्हटलं पटकन स्वयंपाकाला लागते. देवपूजासुद्धा झालेली आहे, थोड्या वेळात तुम्हाला दाखवते, नाही तर अगोदर देवपूजा करायचं असलं तर मग अगोदर तुम्हाला दाखवते, पण मग अगोदर करून घेतली आणि कारण की मला उशीरसुद्धा होत होता स्वयंपाक करायचा आहे आणि मी सकाळी ब्रेकफास्ट केला नव्हता, त्यामुळे मला भूक लागलेली आहे. तर आता मी स्वयंपाकामध्ये बनवत आहे हिरवे मूग आणि कुकरमध्येच लावणार मी. चला पटकन बनवते आणि तसं बोलता बोलता स्वयंपाकसुद्धा करते. सकाळीच मी काय केलं होतं, हिरवे मूग भिजवले होते गरम पाण्यामध्ये आणि एका शिट्टीमध्येच ही भाजी खूप छान होते. लसणाची फोडणी देते, कांदा टोमॅटो आणि सगळे मसाले टाकून भरपूर कोथिंबीर आणि खूप टेस्टी लागते भाजी आणि लवकरसुद्धा शिजते मटकीपेक्षा. आणि भात आणि चपात्या. परीचं पण आवरून झालं. ॲक्च्युली काल दुपारी तिला तिचे हेअर वॉश करायचे होते, पण मग खूप उशीर होऊन गेला, तर म्हटलं नको अजून जास्त सर्दी वाढायला, म्हणून सकाळी 9-9:30 वाजले असते तेव्हाच तिचं हेअर वॉश करून टाकले आणि आता खात बसली आहे. टीव्हीसुद्धा बघणं चाललंय तिचं. मास्टर बाथरूमचा आवरायला मला 2 तास लागले बरोबर. 9:45ला मी, 9:45ला नाही 9:30ला मी सुरुवात केली होती, तर 11:30पर्यंत माझं आवरणंच चालू होतं. मग देवपूजा आणि मग माझं आवरणं. तर चला आता भात अगोदर लावते मी, पीठ मळून घेते आणि याला डायरेक्ट मी कुकरमध्ये लावते. जस्ट जेवण झालं आणि इतकी भूक लागली होती आणि खूप जास्त भूक लागल्याच्यानंतर आपण जेवण करतो तर कसं एकदम भारी, एकदम भारी वाटतं ते, एकदम ते समाधान वेगळंच. तर आता थोडी एनर्जी आलेली आहे मला. नॉर्मली मी ब्रेकफास्ट करते, पण आज मला ब्रेकफास्ट करायची इच्छाच नाही झाली आणि मी काम करायला सुरुवात केली. आणि तुम्हाला काल मी दाखवलं होतं का बेलाची फाईल टीचरने परत दिलेली आहे. ती वर्षभर ज्या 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 ॲक्टिव्हिटीज करते तर त्या सगळ्या होत्या. आणि बघा वर्षभरामध्ये तिने ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत तिच्या स्वतःच्या, स्केच पेन्स आहे, पेन्सिल्स आहे, कलर पेन्सिल्स आहे, तर ज्या उरलेल्या आहेत त्या परत रिटर्न दिलेल्या आहे. वर्षभरामध्ये काय अमाऊंट पे करावी लागते, I think 50 euros का काहीतरी. तर त्या 50 युरोजमध्ये मग हो colour pencil, sketch pens, normal pencil, tissue paper, तर या वस्तू टीचर घेऊन येतात आणि मग राहिलेल्या वस्तू परत देतात.
आणि तुम्हाला सांगितलं ना, परीचे हेअर वॉश केले, छान आहे बघा, छान हेअर वॉश केले.
मला आवडलं.
आवडलं?
हा.
हे आवडलं, आवडलं, आवडलं म्हणायचं.
आवडलं, आवडलं.
दुपारी जेवण झालं आणि त्यानंतर 15-20 मिनटं बसले मी. बेलाला झोपवता झोपवता मला सुद्धा झोप लागली. एक तास झोपले मी, उठले, फ्रेश वगैरे झाले आणि 4 वाजत आलेले. म्हटलं चला आता उठूया. आणि परीने मला सहज विचारलं, तू आज संध्याकाळी काय बनवते? ती काय झोपली नाही, तिला झोपायला तर अजिबात आवडत नाही दुपारी. कधीतरी तिला म्हटलं झोपत जातं, ते ऐकतच नाही. आणि बेलाने पेंटिंग केली माझ्या हातावर स्केच पेननी.
माझं तुला लागलं होतं पहिले.
नाही ग, बेलाने केली पेंटिंग. तर म्हटलं काय खायचं, तर म्हणे तू पिझ्झा बनव. तर मग तू म्हणे तू नॉर्मल जो पिझ्झा बनवते तसं नको बनवू, थोडासा वेगळा बनव. आता म्हटलं वेगळा काय बनवायचा, एकतर ती आता गेल्या 1-1.5 वर्षापासून तुम्हाला माहिती आहे व्हेजिटेरियन झालेली आहे. तर म्हटलं काय बनवायचं स्पेशल असं, तर म्हटलं चला पिझ्झा बनवते, Paneer tikka Pizza बनवूया आपण. तर म्हण आणि पनीर तर आवडतं, हिला पण आवडतं
पिनी पिता. पण पनीर मला भाजीमध्ये आवडतं, मला असंच नाही आवडत.
पिझ्झा.
एक पनीर चिली.
आणि हे पण तसंच मॅरिनेशनचं असतं सेम, आणि ते पिझ्झावर असेल, खूप फ्लेवरफुल असेल.
पण त्याच्यामध्ये काय टाकायचं असतं?
तेच अनियन आणि कॅप्सिकम आणि ते पनीर वगैरे सगळं स्टफिंग खूप भारी लागतं ते.
इंडियनचं स्टाईल आहे.
इंडियन स्टाईल आहे ते. <laughs> तर परीला आपलं घरातलं जेवण खूप आवडतं. ती पनीर आवडीने खाते, बेला पण आवडीने खाते. तर म्हटलं चल मी तुला तसं पिझ्झा बनवते तुझ्यासाठी, म्हणजे आमच्या सर्वांसाठीच असेल पण तिच्यासाठी स्पेशल बनवते आज Paneer tikka Pizza बनवत आहे मी आज. तर त्याच्यासाठी मला डो बनवायचा आहे. तर आता 2-3 तास अगोदर डो जर बनवून ठेवला तर मग तो छान काय होतं, फर्मेट होतो आणि पिझ्झा खूप छान होतो. लास्ट टाईम आहे ना तसंच झालं, मी पिझ्झा बनवला होता ना, तर तो 3 का 4 तास अगोदर आहे ना तो डो मी करून ठेवला होता, इतका छान पिझ्झा झाला होता. आणि तुम्हाला सांगते मी, आम्ही म्हणजे मी स्पेशली घरात जेव्हापासून पिझ्झा बनवायला लागले ना, आम्ही बाहेर पिझ्झा खाणंच बंद करून टाकलं. कारण की परिबेलाचं म्हणणं आहे का बाहेरच्या पिझ्झापेक्षा मम्मी घरातला जो पिझ्झा तू बनवते ना तो खूप टेस्टी होतो. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे आणि हेल्दी वेने पण बनवते मी, गव्हाच्या पिठाचा डो बनवते मी. तर एवढंच आहे का चीज मी खूप ओव्हर टाकत नाही पिझ्झावर. तर त्याच्यासाठी आता थोडी तयारी करायची आहे, तर मी ते करते, तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि आता मुलांना आता सुट्ट्या आहे, आता परीला तर सुट्ट्या आहे, तर सुट्ट्या असल्यावर कसं मुलांना काही ना काही असं वेगळं चटपटीत खायला तर लागतंच. आणि भरपूर जण मला विचारत होते मंगळसूत्राबद्दल, तर मी त्याच्यावर बोलते थोड्या वेळाने. पण आता मी चहा ठेवते, डो वगैरे करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आता वाजलेले आहे 5:15 आणि पिझ्झाचं जे पीठ आहे ते सुद्धा मी मळून ठेवलेलं आहे. 15-20 मिनिटं झाले त्या साईडला. आणि तुम्हाला सांगितलंच मी मगाशी, मी Paneer tikka Pizza बनवते. आणि मनोजला पण तेच म्हटलं, आपण जेव्हापासून घरात पिझ्झा बनवायला लागलो तेव्हापासून आपण बाहेर जातच नाही खायला. आणि भरपूर जण मला विचारत होते, मला खूप सारे कमेंट्स आले का कोमलताई तुझ्या या मंगळसूत्राबद्दल आम्हाला सांग, हे मंगळसूत्र तू कुठून घेतलेलं आहे.
तर आणि हे किती ग्रामचं आहे, कारण की एकदम नाजूक आहे आणि एकदम लाईट वेट आहे. आपल्याला वेस्टर्न ड्रेसवर पण आहे ना हे मंगळसूत्र वेअर करता येईल, इवन डेली यूजला सुद्धा. तर हे मंगळसूत्र मी PNGमध्ये घेतलं होतं लास्ट इयर आणि हे 3 ग्रामचं आहे. हे बघा, एकदम लाईट वेट आहे आणि त्याची डिझाईन मला ना एकदम युनिक आणि एकदम वेगळी वाटते. आणि मला असं माझ्याकडे असे 2-3 आहे लाईट वेट असे मंगळसूत्र, पण कसं आलटून पालटून आपल्याला घालता सुद्धा येतात. आणि बायकांना कसं दागिने आवडतात, स्पेशली मंगळसूत्र असं डेली वेअर करण्यासाठी. तर मग मी 2-3 असे बनवून ठेवलेले आहे. हे कधी मग ते दुसरं डायमंडचं, मग अजून दुसरं आहे ते, तर असं आलटून पालटून घालत असते. पण या मंगळसूत्राबद्दल भरपूर जणांनी विचारलं, तर PNGमधून घेतलेलं आहे हे मी. आणि माझे जेवढे पण दागिने आहे ते सगळे PNGमधलेच आहे. मग तिथूनच मी सगळे दागिने बनवते, कारण की लग्नाच्या अगोदरपासून आमच्या तिथेच दागिने होते, त्यानंतर मग लग्नानंतर पण तिथूनच दागिने घेते. म्हणून मग मला कुठे पण दागिने करायचे असेल तर मी तिथूनच घेते. जर तुम्हाला अशा टाईपचं जर मंगळसूत्र घ्यायचं असेल तर तुम्ही PNGमध्ये जाऊन घेऊ शकता. आणि ज्यांनी ज्यांनी मला प्रश्न विचारले होते तर त्यांच्यासाठी हे स्पेशली होतं, कारण की खूप असे स्पेसिफिक गोष्टीसाठी कमेंट्स येत असतात. आणि आता तुम्हाला म्हटलं Paneer tikka बनवायचा आहे, तर नॉर्मली जसं मॅरिनेशन असतं तसंच करायचं आहे, पण याच्यासाठी ना थोडीशी मला काळजी घ्यावी लागणार, ती कोणती ती तुम्हाला दाखवते. तर नॉर्मली मी पनीर डेलिवेलीचं आणते, पण डेलिवेलीचं पनीर मिळालंच नाही, म्हणून हे दुसरं पनीर आहे, बायो पनीर. आणि हे ॲक्च्युली ते डेलिवेली पनीरपेक्षा हे थोडंसं एक्सपेन्सिव्ह होतं. हेच पनीर फक्त 5.5 युरोचं होतं, नॉर्मली ते 3.5 युरोचं असतं. तर चला आता
थोडं ऊन असल्यामुळे ना माश्या खूप आल्यात घरात.
हो, आणि आपण आता थोडासा दरवाजा वगैरे पण ओपन ठेवतो ना, त्यामुळे माशा यायला लागलेल्या आहेत.
2-3 माश्या दिसतात इथे किचनमध्ये.
आणि नेहमी मी असं पनीर वगैरे आणते ना तर मी वॉश करून घेते, कारण की ते प्लास्टिकमध्ये पॅकेटमध्ये असतं ना, नेहमी वॉश करून यूज करायचं पनीर हे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, जेव्हा पण आपण Paneer tikka बनवतो तर मॅरिनेशन करत असतो. म्हणजे नॉर्मली इथे मी आता दही घेतलेलं आहे, घट्ट दही, त्यामध्ये लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये मी लसूण आणि आल्याची पेस्टसुद्धा ॲड करते. जेव्हा पण आपण मॅरिनेशन करतो तेव्हा आहे ना दही खूप कमी घ्यायचं, खूप जास्त नाही घ्यायचं, फक्त असं कोटिंग लागली पाहिजे एवढंच. आता हे पनीर आहे,
ठीक आहे.
आता मॅरिनेशन करायचं आहे म्हणून मी मोठे मोठे पीसेस ठेवते, नंतर आपल्याला बारीक करायचे आहे, ते कधी तुम्हाला सांगते मी आणि दाखवते सुद्धा.
काय झालं?
आणि आपल्या इंडियामध्ये तर याची एवढी क्रेज आहे, Paneer tikka pizza, tandoori pizza, म्हणजे इतक्या साऱ्या व्हरायटीज आहे पिझ्झामध्ये. आणि हे फक्त आहे ना आपल्या इंडियामध्येच होऊ शकतं. म्हणजे जेवणाच्या बाबतीत जे काही एक्सपेरिमेंट करत असेल ना तर ते फक्त आपल्या भारतामध्येच होतं. इंडो चायनीज असो, परत हे पिझ्झाच्या बाबतीत असो, मेक्सिकन फूडच्या बाबतीत, पास्ताच्या बाबतीत थोडंसं आपलं इंडियन टच असतोच आणि तेव्हाच ते भारी लागतं ॲक्च्युली.
मेक्सिकन फूड असो.
आपण पनीर जे मॅरिनेट करून ठेवलं होतं, 1 तास ठेवलं होतं याला, आणि आता मी तवा ठेवलेला आहे, पॅन ठेवलेला आहे आणि याला शॅलो फ्राय करायचं आहे पनीरला. थोडंसंच तेल ॲड करते, हलकंसं ब्राऊन कलर करायचं आहे आपल्याला. आणि हे दह्याचं जेवढं पण पाणी आहे तेवढं पूर्ण ड्राय झालं पाहिजे, नाही तर पाणी सुटतं याला ना आता, तर ते पूर्ण ड्राय झालं पाहिजे. गोल्डन ब्राऊन झाले आहेत. पनीर एकदम शॅलो फ्राय झालेले आहे आणि पूर्ण ड्राय झालेले आहेत, ते काढून घेऊ आपण. हे थोडेसे गार झाल्याच्या नंतर आपल्याला अजून छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता पीठ पण छान फर्मेंट झालेलं आहे. आणि परिबेलाला चीझी पिझ्झा आवडतो, म्हणजे असं काही कॅप्सिकम, अनियन ते नाही आवडत. मी थोडंसं फक्त अनियन ॲड करेल, थोडंसं चीज आणि पनीर. बाकीचे जे आहे आम्ही चिली वगैरे ॲड करू ना, चिली, अनियन आणि बाकीचं मग चीज आणि हे. ट्रे मी ते आणून ठेवलेला आहे आणि ते बटर पेपर सुद्धा असा ठेवलेला आहे. आता हे लाटून घेतलं मी, अगोदर परिबेलासाठी पिझ्झा बनवते, असं लाटून घेतलं मी आणि फोकने होल्स करते, ते या अगोदर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. थोडेसे अनियन ठेवलेत मी.
यावर पनीरचे थोडे थोडे पीसेस. आता हे आमच्यासाठी बनवते मी. परिबेलाचा जो पिझ्झा आहे तो ओव्हनमध्ये मी ऑलरेडी ठेवलेला आहे. पीस थोडंसं हे टाकते. बघू हा तंदुरी म्हणते Paneer tikka Pizza कसा लागतो. आमचा पिझ्झा पण बनवून झालेला आहे, तुम्हाला दाखवते. इतका भारी दिसतोय आताच. फुली लोडेड पिझ्झा आहे. आता परिबेलाचा पिझ्झा तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम चीझी पिझ्झा आहे, त्यांना आवडतो अगदी तसाच. आणि साहजिकच आहे, मुलांना रोज भाजी चपाती आपण बनवतोच आणि त्यांना पण कंटाळा येतो ते खाऊन खाऊन, तर मग मुलांना वेगळं पाहिजेलच असतं, हे बनव ते बनव. आणि जे पण मी बनवते परिबेला आवडीने खातात. तर मग परीने आज डिमांड केली का आज पिझ्झा बनव, पण वेगळ्या टाईपचा बनव. तर बघूया हा Paneer tikka Pizza तिला आवडतो का नाही. आणि आता वाजलेले आहे 7 वाजून 10 मिनटं, 5 अजून 8 मिनटं दाखवत आहे त्यांचा पिझ्झा होण्यासाठी. त्यानंतर मग आमचा पिझ्झा, आम्हाला काय लगेच काय भूक नाही लागली, पण मग पिझ्झा होता होता भूक लागेलच, म्हणून मग मी लगेच ओव्हनमध्ये लावून दिला. आणि 7:30 8पर्यंत आमचं जेवण, 8, 8, 8:15पर्यंत आमचे जेवणं वगैरे होऊन जाणार. आणि किचनचं पण काय खूप जास्त आवरायचं नाही आहे. तर चला आता पिझ्झा झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. मस्त झालेला आहे पिझ्झा. आणि तो पनीर वगैरे मी असे छान असे शॅलो फ्राय केले ना, तर त्याचा असा फ्लेवर येतो ॲक्च्युली पिझ्झा कट करताना. चल परी बस बेला, चल बाबू. हे खाऊन झाल्याच्या नंतर मग तरी गार होईल तो. मी देते अजून एक एक कट करून, थांबा.
काय करू का मी?
हो गरम आहे पण.
मम्मी, हे पण असं कट करते का?
हो करते, कट करून देते.
ठीक आहे ना स्लायसेस ना?
पहिले पण तसंच करतो अजून
बेला चल.
मला मी दोन काढू.
आवडलं? थोडी टेस्ट वेगळी लागते ना त्याच्यामध्ये, ते पनीरचं आहे म्हणून.
ते भाजी आणि चीज थोडंसं असं डिफरंट लागतंय.
डिफरंट लागतंय ना?
हा.
पण टेस्ट कशी पण छान आहे ना?
छान आहे. स्टोर असते ना ते पिझ्झा आतमध्ये माझं फेवरेट असतं.
हां.
तसंच छान झालं.
हां.
पण ते फक्त असं वरती असतं फक्त, मग ते खूप चीज असतं.
हो. हा थिन पिझ्झा आहे ना परी?
हा.
हा थिन पिझ्झा एकदम, त्याचा बेस एकदम असा मी थिन ठेवला ना.
हा, मग ते मोठं केलं असतं ते हार्ड असतं ते पिझ्झा आतमध्ये.
हां.
पण हे अजून छान आहे.
खा. हा आमचा पिझ्झा एक नंबर पिझ्झा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि चीज पण पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि हलकासा ब्राऊन पण झालेला आहे. आणि बघा आपले Paneer tikka फर्स्ट टाइम बनवलेला आहे. नॉर्मल सिम्पल पिझ्झा मी बनवत होते, पण असा एक नंबर दिसतोय आणि असं म्हणून तशी भूक लागलेली आहे, तोंडात पाणी येत आहे त्यांच्या.
हो, छान दिसतो एकदम.
हो ना.
जेवायचा पिझ्झा भारी झाला असेल.
हा, आणि बघा ना एकदम असं फ्लफी झालेला आहे. बघा याचा जो बेस आहे तो पण असा छान क्रिस्पी झालेला आहे. चला आता आम्ही पिझ्झा खातो आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. थोडा वेळात करते, बेला जेवते, तिच्याशिवाय मी एंड करणार नाही, नाही तर रडेल ती. चला इथे एन्जॉय करतो, नंतर बोलते. पिझ्झा खाऊन झाला. कसा झाला होता बेला पिझ्झा?
छान.
इथे इथे बोल ना, कसा झाला?
छान.
छान ना? तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. असा होता हा आजचा दिवस आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करूया, शेअर करूया, सबस्क्राईब करूया. भेटू नवीन काळजी के बाय. You remember you are with subscribe.
Bye.